नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. इस्रायल इराण युद्ध, या युद्धामध्ये अमेरिकेनं भाग घेणं आणि इराणच्या प्रमुख 3 अणुकार्यक्रमावरती मोठी बंबारी करणं, ह्या म्हणजे B-2 बॉम्बरनं मोठे म्हणजे बंकर बस्टर्स आणून त्याच्यावरती हल्ला करणं, यामुळं या युद्धाला एक वेगळं वळण लागलं. मित्र, इराणनं स्पष्टपणे ट्रम्पना सांगितलंय की तुम्ही आमच्यावरती हल्ला करून एक चूक केलेली आहे, याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. अशा पद्धतीनं अमेरिकेला म्हणजे देणारा इशारा देणारा हा इराण तयारीचा आहे हे लक्षात ठेवा. इस्रायलला सुरुवातीला इराणवरती ज्या वेळेला हल्ला केला त्यावेळेला इस्रायलला वाटलं नसेल की इतका इराण हा पॉवरफुल आहे आणि तो आपल्या विरोधात इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे युद्ध खेळू शकेल असं त्याला वाटलं नसणार. पण जर म्हणजे सगळ्यांना आता असं जाणवलं की जर या पिक्चरमध्ये, या युद्धामध्ये जर अमेरिका आली नसती तर इस्रायलचं काय खरं नसतं हे लक्षात ठेवा. आज दोन्ही राष्ट्रांचं प्रचंड मोठं नुकसान झालं आहे. इस्रायलच्या तर 10 प्रमुख म्हणजे जशा अमेरिकेनं 3 ह्याच्यावरती अणुकार्यक्रमावरती इराणच्या हल्ले केलेले आहेत, त्याचा परिणाम म्हणून त्यांनी पलटवार म्हणून तात्काळ इस्रायलच्या 10 प्रमुख शहरांच्यावरती मोठे हल्ले केलेले आहेत आणि तेही खैबरसारख्या नवीन आणि प्रचंड घातक अशा मिसाईलचे हल्ले झालेले आहेत. मित्रो, एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी सांगतो की इराणनं जी पहिल्या वेळेला की ट्रम्पला धमकी दिलेली आहे त्यांनी माघार घेण्याचे कोणतेही हे दिसत नाहीत. उलट त्यांचे विदेश मंत्री, इराणचे विदेश मंत्री हे रशियाला निघाले आहेत आणि रशियामध्ये ते या सगळ्या गोष्टी आराखडा आणि चाललेल्या युद्धाची सगळी त्यांच्याबरोबर चर्चा करून त्यांचं मन वळवण्याचे प्रयत्न करणार. इस्रायल सुरुवातीला गाझा 2 करणार, गाझा 1मध्ये हमासला ज्या पद्धतीनं आपण झोडपून काढलं तशाच पद्धतीनं इराणला झोडपू असं त्यांचा एक अटकळ होती, पण ती सगळी पार धुळीस मिळाली. अर्थात इराणचंही प्रचंड मोठं नुकसान झालं, पण इस्रायलचंही झालं हे सगळ्यात महत्त्वाचं. अमेरिकेच्या ट्रम्पनी जसं भाग घेतला तसं या युद्धाला काही अणुयुद्धाचं आणि तिसऱ्या महायुद्धाचं स्वरूप येतंय का अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. मित्र, नाटो आज तागायत तटस्थ आहे. नाटोनं कोणत्याही प्रकारची भूमिका घ्यायला नकार दिलेला आहे. आपण जर यांनी रशियानं जर का भाग घेतला तर बाकी या युद्धाला जागतिक युद्धाचं स्वरूप प्राप्त होईल. ते केव्हा शक्य आहे? कारण नाकातोंडात पाणी गेल्यानंतर इराण गप्प बसणार नाही. त्यांचा आता अणुयुद्धाचा अणुबॉम्ब तयार करण्याची परिस्थिती, त्यांची जे स्थिती आहे ती 80% स्थितीत आली आहेत. म्हणजे आता त्यांच्याकडे क्रूड म्हणजे कच्च्या स्वरूपातला अणुबॉम्ब जवळपास तयार आहे. तो जरी त्यांनी वापरला, कारण जर त्यांच्या अस्तित्वावरतीच घाला घातला जातोय अशी जर परिस्थिती आली तर ते मात्र निश्चितपणे तशा परिस्थितीतला क्रूड बॉम्बसुद्धा, अणुबॉम्बसुद्धा ते वापरण्याची शक्यता आहे. आणि एकदा का अशा पद्धतीनं जर अणुबॉम्ब वापरला गेला तर हे या युद्धाला वेगळं वळण लागू शकेल, हे लक्षात ठेवा. उत्तर कोरियानं अमेरिकेवरती कडक टीका केलेली होती. अमेरिका हाच या जगातला सगळ्यात शांतता धोक्यात आणणारा देश आहे असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं, उननी सांगितलेलं होतं. म्हणजे ही मोठा जो अणुकार्यक्रम जो आहे, या अणुकार्यक्रमावर इराणच्या जसा हल्ला झाला आहे तसा इराण प्रचंड मोठा नाराज झाला आहे आणि त्याने असं सांगितले की कोणत्याही परिस्थितीत आता माघार नाही, अमेरिकेला याची किंमत चुकवावी लागेल. आता आपण थोडंसं भारताच्या बाजूने विचार करू. ठीक आहे, भारत हा इराणकडनं क्रूड आयात करतो, मग <clears throat> Bharat हा इस्रायलकडनं पेगॅसिससारखं हे घेतो, तो व्यक्तिगत भाजपवाल्यांचा मित्र आहे, मोदी साहेबांचा मित्र आहे. इकडे इराणसुद्धा भारताचा जवळचा मित्र आहे. आता इथं भारतानं कोणती भूमिका घ्यायची? तर मला वाटतं भारत हा या परिस्थितीमध्ये इस्रायलच्याच पाठीशी राहील अशी परिस्थिती आज दिसते. पण इराणनं इराणमध्ये असणाऱ्या सगळ्या भारतीयांना परत करण्यासाठी आपली हवाई हद्द आणि हवाई हे मुक्त करून सगळ्या भारतीयांना त्यांच्या देशात म्हणजे आपल्या देशात परत यायला मदत केलेली आहे, हेही तितकंच लक्षात ठेवायला पाहिजे. आता या परिस्थितीमध्ये म्हणजे भारताची फंकी पोझिशन आहे, कुठल्या बाजू घ्यावी हे पण ते घेतील इस्रायलची, असं सर्वजणांची अटकळ आहे. पाकिस्तान काय करतोय? पाकिस्तान आता परवा तुम्हाला माहित आहे की आसिम मुनीर जनरल जो पाकिस्तानी आर्मीचा आहे तो त्याला अमेरिकेला गेलेला होता आणि त्याला समोर बसून जेवण काय फुकट दिलेलं नाही हे लक्षात ठेवा. त्याला त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे डोनाल्ड ट्रम्पने की अरे आम्ही तुम्हाला मदत करतो, आम्ही तुम्हाला आशिया बँकेकडनं मदत करतो, IMFकडनं मदत करतो, तुमची अर्थव्यवस्था सावरायला अमेरिका तुम्हाला मदत, आणि तुम्ही इराणच्या पाठीशी, आमच्या शत्रूच्या पाठीशी मुकाट्यानं घरात बसा आणि आम्ही सांगतोय तसंच काम करा, असं त्याला धमकी दिलेली असणार आहे. कारण आम्ही आसिम मुनीरनी आल्यानंतर फारसं काहीही वक्तव्य केलेलं नाही, लक्षात घ्या. म्हणजे भारत असेल किंवा अमेरिका असेल, भारत असेल किंवा पाकिस्तान असेल, या दोघेही सध्या हे तसे दर्शक आहेत आणि ते लांबून बघूनच हे युद्ध करतात. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, हे युद्ध हे जागतिक महायुद्ध होईल का हे आज जरी सांगता येत असलं तर दिशेनं त्या वाटचाल आहे. अणुयुद्ध होईल का तर ज्या वेळेला शक्यता आहे की इराणवरती जर टोकाचा हल्ला होतोय आणि आपल्या अस्तित्वावरती घाला पडला जातोय असं जर का वाटत असेल तर इराण कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही. त्यांचा तयार झालेला जो क्रूड अणुबॉम्ब असेल त्याचा ते वापर करण्यास माघार घेणार नाहीत. आणि असं जर झालं तर अणुयुद्ध अटळ आहे हे लक्षात ठेवा. कारण जागतिक पातळीवरती जे नेते मंडळी वेगवेगळ्या देशाला प्राप्त झाले त्यातला डोनाल्ड ट्रम्प असेल किंवा व्लादिमीर पुतीन असेल किंवा भारताचे आमचे मोदी साहेब असतील, का हे सगळे हार्ड टेम्पर्ड आहेत आणि त्यामुळं युद्ध कोणत्या दिशेला जाईल हे आज आपण नेमकं सांगू शकणार नाही, पण भीषण परिस्थिती आहे हे मात्र निश्चित. इस्रायलचे प्रचंड मोठं नुकसान झालं आहे, इराणचंही प्रचंड मोठं नुकसान झालं. नमस्कार. आपण आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.